पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. पुण्यातील FTII मध्ये पुन्हा वादग्रस्त बॅनरबाजी. विद्यार्थी संघटनांकडून लावण्यात आले रिमेंबर बाबरी आशयाचे बॅनर. FTII मध्ये विद्यार्थी संघटनांकडून वादग्रस्त बॅनरबाजी करण्यात आली आहे, ज्यामध्ये "Remember Babri, the death of Constitution" अशा स्वरूपाचा बोर्ड FTII मध्ये लावण्यात आला होता. हिंदुत्ववादी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांना हे समजलं आणि या कार्यकर्त्यांनी FTII मध्ये घुसून या बोर्ड लावणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण केल्याचे आरोप विद्यार्थ्यांकडून करण्यात आलाय. FTII कॉलेजमध्ये सध्या तणावाचं वातावरण असून मोठा फौजफाटा त्या परिसरात तैनात करण्यात आलाय.
काय सांगाल, नक्की काय प्रकार झाला होता?
सदर प्रकार जो आहे तो ह्या फिल्म टेलिव्हिजन जे इन्स्टिट्यूट आहे, ह्या इन्स्टिट्यूटमध्ये बाबरी पाडल्याचं जे होतं त्या प्रकारचा एक मोठा पोस्टर लागला होता आणि त्याच्यावरती लिहिलेलं होतं की संविधानाची हत्या आणि त्याचबरोबर वरती लिहिलेलं होतं रिमेंबर बाबरी. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा आणि लिहिण्याचा उद्देश किंवा त्यांनी लिहिलेलं होतं त्या ठिकाणी की याच्यानंतर ज्यावेळी कधी आम्हाला ताकद मिळेल आम्ही मंदिर पाडून टाकू, असं स्पष्ट लिहिलेलं होतं. त्याच्या साईडला बाजूला त्यांनी मोठे मोठे टेबल बनवलेले होते, त्याच्यावरती शेम टेम्पल असं पण लिहिलेलं होतं आणि हे त्या विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती फोटोज वगैरे चिटकवलेले होते जे बाबरी ढाचा पाडल्याचे होते. पण याच्यात जे झालंय ते पूर्णपणे संविधानाचा अपमान आहे, पूर्णपणे सुप्रीम कोर्टाचा अपमान आहे, पूर्णपणे लॉ अँड ऑर्डरचा सुद्धा अपमान आहे हा.
तर मग जेव्हा दादा तुम्ही त्यांच्याशी बोलायला गेले तर मग तिथं नक्की काय घटना घडली?
तिथे गेल्यानंतर गेटच्या बाहेरनंच बोलत असताना काही महिला, मुली त्यांच्यातल्या कॉलेजच्या पोरी आणि मुलं त्यांची डायरेक्ट अंगावर मुलांच्या आले आणि मारहाण करायला सुरुवात केली.
आणि साधारणतः किती पोरांना लागले आणि काय कशी कंडिशन?
आपले तीन पोरांना लागलेले आहे. आपण 12 जण होतो, ते 100 ते 150च्या संख्येने तिथं आलेले होते आणि 100 ते 150च्या संख्येने येऊन त्यांनी आमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला का आता आम्ही ते तोडत होतो म्हणून. पण आता आपल्याकडे कसं आहे की आपले सगळे इथं असणारे राष्ट्रभक्त आहेत, त्या सगळ्या राष्ट्रभक्तांनी तो हल्ला थोपवला आणि थोपवल्याच्या नंतर आपण जाऊन ते जे त्यांनी विवादित तो पोस्टर लावलेला होता तो पोस्टर पाडून टाकला, तो संपवला, त्याला जाळला. ओके.